आज मकाई कारखाना सर्वसाधारण सभा झाली काय निर्णय झाले मागच्या वर्षी कारखान्याचा हंगाम सुरू नसल्यामुळं फार मोठे निर्णय काही नव्हते सालाबादप्रमाणे ज्या मंजुऱ्या सभासदांकडून घ्याव्या लागतात मागचं इतिवृत्त येत्या काळामधले तपासणी प्रमुख नेमणं याच गोष्टी नेहमीचेच विषय विशे होते विशेष नवा असा काही विषय नव्हता आज मकाईच्या फक्त एक भर घालू इच्छिते की फक्त मकाई आता मकाई कारखान्याच्या तोडणी वाहतूकदारांचीच नाही कर्मचाऱ्यांचे आणि लोकल कॉन्ट्रॅक्टर या तिन्हीवरती आज आमचा आमची चर्चाहून विषय झालेला आहे सगळ्याच गोष्टी सांगितल्या की आपल्याला माहिती आहे की तालुक्यामध्ये एक प्रगात झाला आहे की बागलांना अडचणीत आणायचं तर कारखाना अडचणीत आणायचा त्यामुळं तुम्हाला एवढं मोकळेपणाने मला सगळं नाही सांगता येते परंतु मकाई त्या वाटेवरती आत्ताला आहे की लवकरात लवकर या गोष्टी आम्ही पार पाडतो आहोत आज आम्ही कर्मचाऱ्यांना वाहतूकदारांना सभासदांना लोकल कॉन्ट्रॅक्टर्सना सगळ्यांशी आज बोललो आणि हाच निर्णय आमचा आम्ही त्यांना सांगितला आणि विशेष म्हणजे अतिशय मोठ्या मनानं प्रेमानं त्यांनी त्याची स्वीकृती आम्हाला दिली आहे या मकाई आ, हे सांगण्यासाठी खरं आत्ता म्हटलं तर उशीर आणि म्हटलं तर खूप लवकर आहे शासनानं पंधरा नोव्हेंबरचा गाळप हंगाम दिलेला आहे कुठलाही कारखाना सुरू करायचा म्हटलं तर त्याच्यासाठी साधारणपणे दीड महिन्याची तरी कमीत कमी तयारी असते सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो हा तोडणी यंत्रणेचा यावर्षी संपूर्ण राज्यभरातच तोडणी यंत्रणा खूप कमी आहे आपल्या क... तालुक्यामध्ये येणाऱ्या कारखान्यांचा विचार करता आणि यंत्रणा उपलब्ध होणं उपलब्ध आहेच सगळ्या आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून याबाबतीत आम्ही लवकर निर्णय घेऊ करमाळा तालुक्यामध्ये दिग्विजयभागरे यांचं गंजावाती दौरे सुरू आहेत आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा सा प्रतिसाद सोय मिळत आहे परंतु अद्यापपर्यंत आपण म्हणजे या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये दौरे दिसत नाही मी आणि दिग्विजय बागल आम्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहोत आदरणीय स्वर्गीय दिगंबरावजी बागल मामांच्या विचारांखाली आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्यासोबत काम करत असताना आम्ही सगळेजणं या गटाचा एक भाग आहोत हे टीमवर्क आहे आणि ज्यावेळेला दिग्विजय बागल सगळीकडं जात आहेत आहेत अभ्यासूपणे मुद्दे आहेत ते मुद्दे लोकांना भावत आहेत त्यावेळेला हा आमच्या सगळ्यांचा विचार घेऊन आमचा नेता त्यांच्यापर्यंत जातो ह्याचा अर्थ आमचं प्रतिनिधित्व त्यांच्यापर्यंत जात आहे जे दिग्विजय बागल यांच्या सभातून आता युवक वर्ग परत एकदा जो माघारी गेला होता म्हणजे दुसऱ्या गटांमध्ये गेला होता तो परत एकदा आकर्षित होऊन गटामध्ये येत आहे आता जी जुनी फळे आहे ते बागल गटाकडे आलेलं नाही कारण की तालुक्यातली जी जुनी फळे आहे ती बागलघाटाची आहेत ते सुद्धा आलेली नाही यासाठी त्यांचे प्रवेश कारण की याच्या आधी तुम्ही सांगितलं होतं की ते लवकरात लवकर सुरू होतील ते कधी सुरू होतील घरवापसी घरवापसी कधी होईल त्यांची निवडणूक लांबली आहे योग्य वेळी योग्य गोष्टी निश्चितपणे होतील तालुक्यामध्ये एक सध्याची चर्चा आहे की येणाऱ्या विधानसभेसाठी दिग्विजय बागल हेच चेहरा असतील आणि दिग्विजय बागल यांना आम्ही हा प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की रश्मी दिदी दोन निर्णय घेतील तोच आमच्यासाठी शिरोधारी असेल इतर गटांपेक्षा इतर ठिकाणपेक्षा फार वेगळ्या पद्धतीनं मामांच्या विचारसरणीची माणसं काम करतात भाजपाच्या माध्यमांमधून काम करत असताना आणखीन वरून खूप गोष्टी क्लिअर होणार आहेत जागावाटप आहे बरंचसं काही आहे पण खास करून आमच्या सहकाऱ्यांचा विचार करता या सगळ्यांशी बोलल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही आहे ज्यावेळी तसा निर्णय आम्हाला द्यायचा असेल आम्ही आधी आमच्या ज्येष्ठांशी युवकांशी आमच्या महिला वर्गाशी सगळ्यांशी एकत्रितपणे बसून बोलू आणि तसा निर्णय निश्चितपणे बोलू